भरत सदाशिव वजंतराव, बसवाहक 93566, 33 वर्ष 3 महिने त्यांची सेवा झालेली आहे. सेवा प्रवेश त्यांचा 27/3/1992 असा त्यांचा प्रवास बेस्टमध्ये झालेला आहे. जालिंदर राजाराम ऐनवे, बसवाहक 94014, 33 वर्ष 1 महिना त्यांनी सेवा केलेली आहे आणि त्यांचा सेवा प्रवेश होता 6/5/1992. आज ते जवळजवळ 33 वर्ष त्या ठिकाणी सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत. त्याबद्दल जोरदार असं त्यांचं आणि आपले एमडीसी तांबोळी साहेब यांच्या वतीनं ऐनवे साहेबांचा सत्कार होतोय, तो स्वीकारायचा. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे दत्तात्रय केशव घुगरे, केरबा घुगरे, बसवाहक 94476, त्यांचा सेवा प्रवेश होता 23/6/1992. त्यांची 33 वर्ष सेवा पूर्ण होते आणि तांबोळी साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. टाळ्या वाजवायला कमी पडू नका, हा क्षण उद्या नाही. त्याचबरोबर या ठिकाणी धनंजय परसराम रोमन, बसवाहक 95962, त्यांचा सेवा प्रवेश होता 16/8/1993. 31 वर्ष 10 महिने त्यांनी उपक्रमामध्ये सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत. मोहम्मद शकील अलियास झोपरकर, बसवाहक 95429, सेवा प्रवेश 22/3/1993, 32 वर्ष आणि 3 महिने त्यांची सेवा होत आहे. कोकणी माणूस आहे तो आणि एकदम हसून खेळून सर्वांना हसवणारा आणि कामामध्ये कुचराई न करता हसत खेळत काम करणारा असा शिलेदार सेवानिवृत्त होत आहे. जोरदार असं टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं.
आंबोळी साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. पुढची सत्कार मूर्ती आहे अशोक सर्जेराव आमराळे, बसवाहक 96712. मला वाटतं या ठिकाणी आता इथून पुढचा सत्कार मी ममता मॅडमला विनंती करतो की आपण सत्कार करायचा. आमराळे बसवाहक 96712, सेवा प्रवेश 15/1/1994, 31 वर्ष 5 महिने त्यांचा सेवा कार्यकाळ झालेला आहे. त्यानंतर अंकुश श्रीरंग धायगुडे, बसवाहक 107421, ते 91ला उपक्रमात होते, काही कारणास्तव बाहेर होते आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा 107421 हा नंबर घेऊन 11 वर्षे 1 महिना उपक्रमाची सेवा केली. त्या 91800 बसवाहक त्यांनी पहिली 15 वर्षे सेवा केली आणि त्यानंतर 18 वर्षे. ममता मॅडमला विनंती करतो की धायगुडे साहेबांचा सत्कार करावा. ट्रॅफिक मधून कोण राहिले का बाबा या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे आणि सत्कार बाकी आहे. यानंतर सर्वांच्या परिचयाचे रामभाऊ शिरकोळे साहेब, प्रशासकीय त्यांनी काम केलं या शिवाजीनगर आगारामध्ये. बस पास देण्याचं काम आणि चांगल्या प्रकारे त्यांनी काम केल्याबद्दल या ठिकाणी ते सेवानिवृत्त होत आहेत. आज त्यांची सहपत्नी या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी गायकवाड साहेबांना विनंती करतो की आपण शिरकोळे साहेबांचा सत्कार करावा. त्यांचा सत्कार प्रशासनातर्फे अगोदर होतोय आणि
मामा, मामीला आणायला पाहिजे होतं तुम्ही पण. येईल का ना? इथं काय खाली आहे की निघाले ते.
त्याचबरोबर शिरकोळे साहेबांचा सत्कार होतोय. ऑफिशियली स्टाफ यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य असा त्यांचा सत्कार होत आहे, तो त्यांनी स्वीकारावा.
त्यांना हात लावा. इथं होती ना, इथं काम करत होती, इथं काम करत होती ऑफिसमध्ये ॲडमिन ड्रायव्हरच आहे. लाईट होती म्हणून इथं म्हणून.